वाल्मिक कराडचा इगो दुखावला की तो थेट हत्या करतो. तो दलित बघत नाही, वंजारी बघत नाही, मराठा बघत नाही, कुणीही बघत नाही. स्वतः स्वयंभू मालक बीड जिल्ह्याचा बाप असल्यासारखं, आणि कुणी भावना दुखावल्या की थेट हत्या. आणि हे कोण सांगतंय? त्याचे सहकारी सांगतात. बाळा बांगर महाराष्ट्रासमोर येऊन त्यांनी जी भूमिका मांडली, हा कोण बाळा बांगर आहे? वाल्मीक कराड जातीला टार्गेट करून जर विष पेरत असेल तर स्वजातीचाच माणूस आपल्या जातीच्या माणसावर कशाला शिंतोडे उडवेल? कारण या वाल्मिक कराडने वंजारी पण सोडले नाहीत किंवा इतर जातीचे लोक सुद्धा त्यांना सुट्टी दिली नाही, हा त्याचा अर्थ होतो. महादेव मुंडे कशाचं प्रकरण आहे? महादेव मुंडेंना कुणी मारलं, कुणी हत्या केली? परळीच्या जवळच्या त्या कन्हेरवाडी गावचा त्याची बायको आजही न्यायाची अपेक्षा करते. जिथं सगळ्या नेत्यांच्या सभा होतात परळीमध्ये, त्या मोठ्या ओपन ग्राउंडवर त्याला मारून टाकलं जातं आणि तिथून ओढत आणून तहसील समोर फेकलं जातं. कुणासमोर दहशत निर्माण करायची? बाळा बांगर जे सांगतोय ना ते 100% खरंय की ही जी इगो हर्ट झाल्यानंतर माणसाला संपवणं म्हणजे सत्तेची मस्ती आहे, पैशाचा माज आणि गॉड फादरचा आशीर्वाद, हे सगळं कॉकटेल झालंय म्हणून वाल्मीक कराड माजलेला आहे, लक्षात ठेवा. पोलिसांकडे सगळे पुरावे आहेत, एव्हिडन्स असल्याशिवाय पोलीसही कारवाई करत नाहीत आणि माननीय न्यायालयात सुद्धा त्या गुन्हेगाराला शिक्षा होत नाही, हे वास्तव आहे. पण मला प्रश्न हा पडलाय, वाल्मिक कराडचा इगो दुखवल्यामुळं किती लोकांना जीव गमवावा लागला? त्या बाळा बांगरने एक ऑडिओ क्लिप दलित कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या अत्याचाराची वाजवून दाखवली, त्याच्यामध्ये संभाषण दाखवलं जातं. काय द्वेषाने बोलतो तो वाल्मीक कराड, म्हणजे जसा काय हा बाप आहे त्या बीड जिल्ह्याचा आणि पिसळल्यासारखं, म्हणजे त्याच्या मनाविरुद्ध केल्यामुळं कुणाला सोडणार नाही, संपून टाकणार, वारे धंदा. वाल्मीक कराड वाचत नसतो, लक्षात ठेवा. वाल्मिक कराडचे पाय पूर्ण खोलात गेलेत आणि तो मातीत जाईल अशी सध्याची न्यायालयीन असेल किंवा एकंदरीत पोलीस तपासाचा भाग असेल, जर माणसं खरंच याच्या जाचाला कंटाळले जर असतील आणि त्यांना जर खरं बोलायचं असेल तर मला असं वाटतं की वाल्मीक कराडच्या विरोधात ज्यांच्याकडे जे जे पुरावे आहेत ना ते महाराष्ट्रासमोर आले पाहिजेत आणि सगळे बीड जिल्हा पोलिसांना ऑन कॅमेरा दिले पाहिजेत, ऑन कागदावर सुद्धा ऑन रेकॉर्ड दिले पाहिजेत, नाहीतर तिथं पण गडबड होऊ शकते. ह्याचा इगो कसा दुखवतो ना आणि मग हा हत्या कसा करतो. मित्रांनो, हाच मुद्दा आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांचं या चर्चेत स्वागत. मी संतोष शिंदे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न काय आहे? वाल्मीक कराड बीडमध्ये तत्कालीन पालकमंत्री, राज्याचे मंत्री यांच्या आशीर्वादामुळं तो माणूस बीडमध्ये दहशत निर्माण करतो. पंकजा मुंडेंच्या भाषेमध्ये तो व्यक्ती भाड्यानं पालकमंत्री पद घेऊन काम करतो. म्हणजे तो व्यक्ती काय करतो? पोलीस प्रशासन असेल आपल्या ताब्यात, महसूल असेल आपल्या ताब्यात, PWD आपल्या ताब्यात, इरिगेशन आपल्या ताब्यात, जिल्हा बँक आपल्या ताब्यात, सगळ्या सोसायट्या, लेबर सोसायट्या माल मिळतो तिथून आपल्या ताब्यात, महसूल असतं, मग तहसीलदार आणि तलाठी त्याच्या शब्दापुढे जाणार नाहीत. प्रचंड वाळू उपसायची, प्रचंड दादागिरी करायची. वाळूत किती लोक खपवलेत, लोकांमध्ये हिंमत नाही. वाल्मीक कराड तो झाकी है, तो जरी आतमध्ये असला तर त्याची जी चेले चपाटे, बाळा बांगर सांगत होता, अजूनही त्याची दहशत आहे. तो व्यक्ती का सांगतोय, मला एवढंच म्हणायचंय, तो व्यक्ती या गोष्टीसाठी सांगतोय की वाल्मीक कराड जरी जेलमध्ये असला तरी त्याचे जे गावगुंड चेले चपाटे आहेत अजूनही दहशत त्यांची बाहेर आहे आणि ती कुणाचंही काहीही करू शकतात, त्यांच्या वाकडं कुणी जाऊ शकत नाही. म्हणून बीड जिल्ह्यामध्ये अशा काही महिला आहेत, प्रत्येक तपासात पहिल्यांदा महिलांची का तपासणी होते? वाल्मीक कराडचं जे जे प्रकरण समोर येईल पहिली तपास यंत्रणा पोचतेच महिलांपाशी. म्हणजे ह्याचे कसले कसले डेंजर रिलेशन आहेत, संबंध आहेत, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. साधी गोष्ट नाही. बरं, त्या महिला काय इतर जातीच्या आहेत का? तुम्ही जर ऑब्झर्व केलं ना, जवळचीच लोक मारून टाकलीत किंवा त्यांचं काय झालंय, मग हा त्यांना सांभाळ, जसं काय हा इंद्रदेव आहे आणि सगळा, म्हणजे ते तुम्ही कल्पना करा. असं शत्रूच्या बाबतीत सुद्धा गैरप्रकार होऊ नयेत, इतकं भयानक ह्याच सगळं रॅकेट चालतं. आणि मग याचा इगो दुखावल्यामुळं आज सोम्या मारला, कराडचा इगो दुखवला, उद्या गोम्या मारला, त्याच्या नेत्याचा, आकाचा, वरदहस्ताचा अजून काय दुखावलं म्हणून अजून गण्या मारला, बबन्या मारला. अरे काय धंदा आहे हा?
कायदा काहीच करत नाही का ह्यांना? कायदा ह्यांना शासनच करणार नाही का? आत्ता कचाट्यात सापडलाय सरपंच देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये. उभा महाराष्ट्र देशमुखांच्या कुटुंबाच्या पाठीशी आणि त्या मुद्द्यावर महाराष्ट्र खंबीरपणे लढला म्हणून, नाहीतर मुंडेंचं कराडचं कुणी वाकडं केलं नसतं. हे बाकीचे तर त्यांचे चेले चपट आहेत. तो घोले, कराड, फड, तो पळून गेलेला आंधळे. आणि माझा ठाम विश्वास आहे कृष्णा आंधळेला सुद्धा माजी मंत्र्यांनी वाल्मिक कराडच्याच आकानी पळून लावला असेल आणि त्याला ते कुठं ठेवलं, तो आहे का नाही हा संशोधनाचा विषय. पण त्याच्याकडे काहीतरी महत्वाचे पुरावे असतील यांचे, म्हणून तो फरार आहे, हे सुद्धा विसरता कामा नये, लक्षात ठेवा. अजून एक महत्वाची गोष्ट, पोलीस प्रशासन झोपलं होतं का? वाल्मीक कराड गेल्या 10, 12, 15 वर्षामध्ये, म्हणजे त्याच्या अगोदर सुद्धा दहशत असेलच हो, नाही अशातला काय भाग नाही. मान्य मुंडे साहेबांपासून तो सगळे हे पाहत आलाय, त्यांनी सगळं ओळखलंय, म्हणून तो नंतर धनंजय मुंडेंसोबत वाल्मीक कराड होता किंवा आताही आहे. पण मुद्दा असा आहे, मागच्या ज्या गुन्ह्यामध्ये जेवढ्या तक्रारी आहेत, 4 गुन्हे आहेत गंभीर स्वरूपाचे, आणि देशमुख हत्या प्रकरणातल्या याच्यामध्ये आणि इतर याच्यामध्ये सगळी संघटित गुन्हेगारी, मागच मोका लागायला पाहिजे होता. खंडणी वगैरे तर मागच, हत्याचे किंवा इतर प्रकरण रेकॉर्डवर आहे ना, तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, हे पण लक्षात घ्या. रेकॉर्डवरच्या गुन्हेगाराचा इगो हर्ट होतो म्हणून माणसं मारतो, पोलीस त्याला पकडत नाहीत, शासन करत नाहीत, म्हणजे काहीच नाही, आणि मध्ये गेलं तरी तो तिथून सगळं चालवतो. हा काय प्रकार आहे? हा सरकार पुरस्कृत गुंड पोचण्याचा तर फॉर्म्युला नाही. म्हणून मी म्हणतोय या सगळ्या गोष्टीमध्ये वाल्मीक कराडचा पाय तर खोलात गेलाच आहे, परंतु त्याचा बाजार उठण्याची आता परिस्थिती आली. पण त्याच्या अगोदर जे प्रकरण महाराष्ट्रासमोर अजून आले नाहीत, बीड जिल्ह्यासमोर नाही आले, आणि ज्यांचा माणूस मारलाय किंवा ज्यांचे जमिनी लुटल्यात किंवा ज्यांना खंडणीच्या नावाखाली पैसे वसूल केलेत, मारहाण केली, त्या लोकांनी जे पीडित आहेत त्यांनी महाराष्ट्रासमोर येऊन जसं आबाळा बांगर आला आणि सांगितली माहिती, हिमतीनं पुढे आलं पाहिजे. पोलीस प्रशासन, कायदा तुमच्या पाठीशी हे लक्षात ठेवा आणि तुमच्या माझ्यासारखे हजारो लोक. परंतु गुन्हेगाराला वाचवण्याच्या नादात अन्याय सहन करू नका. गुन्हेगारापेक्षा गुन्हा लपवणारा आणि अन्याय करणारा किंवा गुन्हेगाराला पाठिंबा देणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो हे विसरू नका. तुम्ही गप्प बसणं म्हणजे तुम्ही गुन्हेगाराचंच समर्थन करताय, पाठीशी घालताय, भले तुम्ही पीडित असला तरी. मी जर बरोबर बोलत असेल मला नक्की सांगा आणि वाटलंच तर जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुठलाही गुन्हेगार सुटला नाही पाहिजे आणि सरकारने कठोर कारवाई अशा गुन्हेगारांवर केली पाहिजे. स्वातंत्र्य कशाला म्हणतात? सर्वसामान्य माणसाला निस्वार्थीपणे जगता आलं पाहिजे, दहशतीत नाही. दहशत मोडून काढण्याचं काम सरकार आणि प्रशासनाचं हे लक्षात ठेवा. कमेंट करून सांगा खरं आहे की खोटं आहे. धन्यवाद.